अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार मंडळी. मंडळी, आज कामिनी एकादशी. बऱ्याच जणांनी त्याची व्रत केली पण असतील, लोकांना माहिती पण असेल की पाप क्षालनासाठी ती करतात. मी बरेच माहिती त्याबद्दल सांगणार होतो, खरं खूप मोठा विषय आहे तो, पण ठीक आहे, चला त्या विठ्ठलाला नमस्कार करूया छानपैकी. दुसरी गोष्ट, ज्यांनी पहिली लेवल केलेली आहे, पहिली बॅच जी आहे त्यांची सेकंड बॅच म्हणजे सेकंड लेवल ही 11 तारखेला, ऑगस्ट 11ला रविवारच आहे, जागा तीच आहे, तिथे आपण घेतो आहोत. पहिली लेवल, पहिली बॅच ज्यांनी केली त्या पहिल्या बॅचच्या लोकांनी सेकंड बॅचसाठी, सेकंड लेवलसाठी 11 तारखेला बुकिंग करायचं आहे. फी सांगितलेली आहेच आहे. सेकंड लेवल जी करणार आहात तुम्ही त्याची 800 रुपये फी सांगितली आहे मी. तुळशीबागवाले कॉलनी, जनता सहकारी बँकेच्या वरती 10:30ला तिथं सगळ्यांनी जमायचं आहे. लवकरात लवकर आपली नावं बुक करा, म्हणजे त्याप्रमाणे आपल्याला नियोजन करता येईल. तर मंडळी, आणखीन एक विषय असा होता की बरेच लोक विचारतात की आम्हाला म्हणजे मूतखड्याचा खूप त्रास आहे किंवा मूळव्याधीचा खूप त्रास आहे, असे बरेच लोक विचारतात आम्हाला. तर मूतखड्यासाठी चांगलं एक औषध आहे, पण तरीसुद्धा वैद्याचा सल्ला घ्या. औषध असं चांगलं इतकं की वरुण साल, म्हणजे आता आमच्याकडे पण झाडं आहे, त्याला वायवर्णा असं म्हणतात. वरुण साल, वरुण सालची पावडर, पाषाणभेदची पावडर आणि कुरडूचं बी. कुरडूचं बी म्हणजे तुम्हाला माहिती असेल बघा, आपल्या रस्त्याने जाताना आपल्याला काही वेळेला ते कोंबडे दिसतात बघा, पांढरे तुरे असलेले, त्याला वरती निळा असं एक शेड असते, त्यातलं जे बी असतं काळं बी, ते त्याला कुरडूचं बी असं म्हणतात. आता ह्या दोन पावडर म्हणजे पाषाणभेद आणि वरुण साल ही 10-10 ग्रॅम घ्या आणि त्याच्यामध्ये 10 ग्रॅमच तुम्ही कुरडूचं बी घाला. साधारण रात्री ते भिजत टाकायचं तिन्ही एकत्र करून, सकाळी त्याचा काढा करायचा, चांगलं उकळायचं ते, गार झालं की अनुशापोटी ते प्यायचं. असं 3 दिवस घ्या. खूप मोठा खडा असेल तर मात्र डॉक्टरचा सल्ला घ्याच. हा काढासुद्धा घेताना आयुर्वेदाचार्य जे कोणी लोक असतील त्यांच्याशी एकदा डिस्कस करा आणि मग घ्यायला काही हरकत नाही, पण यांनी फायदा भरपूर होतो. असा हा मूतखड्यावरचा खूप चांगला उपाय आहे.
अशा अनेक उपाय आहेत आपल्याकडे. मी आता हळूहळू एक एक तुम्हाला सांगायला सुरुवात करीन, झाडांची माहिती पण देईन. म्हणजे आपल्या आश्रमामध्ये वरुणसाल आहे, पाषाणभेद आहे, कुरडूचं बी तर कुठेही जंगलात मिळतं, रस्त्याने जातानाही मिळतं. पावसाळ्यात तर आता बोलायचंच नाही काही. तुम्ही लोणावळा खंडाळ्या साईडला निघालात रस्त्याने जाता तर दुतर्फा तुम्हाला ते दिसतील. तर अशा तऱ्हेच्या ह्या ज्या वनस्पती आहेत, ह्या वनस्पती खूप वस्ताद आहेत, खूप चांगलं काम करतात. तर मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बऱ्याच जणांनी अनेक प्रश्न मला विचारले, म्हणजे सप्तशृंगीची साधना सांगा, कामाख्याची साधना सांगा, अशा सांगितलेल्या आहेत मी, ते व्हिडिओ आहेत पण तरी सुद्धा लोकांना ते व्हिडिओ पाहायचा कंटाळा आहे. तर तो व्हिडिओ मी पुन्हा एकदा वेगळा त्या दोन्ही साधना कशा करतात त्या सांगणार आहे. कामाख्याची पण सांगणार आहे, महालक्ष्मीची पण सांगणार आहे, सप्तशृंगी देवीची पण सांगणार आहे. अशा ज्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत लोकांना ज्या पाहिजेत परत, त्या परत त्याचे व्हिडिओ बनवून मी लोकांना सांगणार आहे. तर चला भेटूया 11 तारखेला. आपण 11 तारखेला ज्यांनी फर्स्ट लेवल केली आहे ते सेकंड लेवलसाठी म्हणजे पहिली बॅच ही सेकंड लेवलला येणार आहे. त्यांनी ताबडतोब आपलं नाव बुक करा, म्हणजे मग त्याप्रमाणे नियोजन आपल्याला करता येईल. कळलं? चला तोपर्यंत नमस्कार.